नमस्कार, मी आपली ताई सी ए सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, भारतीय जनता पार्टी आणि आर पी I Athawale गट यांच्या युतीतर्फे अंबरनाथ नगराध्यक्ष पदाची उमेदवार. आपल्या शहरातील नागरिक गेल्या तीस वर्षापासून ज्या विविध समस्यांचा सामना करत आहेत, त्या प्रत्यक्ष ऐकून समजून घेण्यासाठी भारतीय जनता पार्टीतर्फे परिवर्तन पदयात्रा सुरू करत आहोत. या परिवर्तन पदयात्रेचा उद्देश एकच, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या सबका साथ सबका विकास या विचाराने प्रेरित होऊन नागरिकांच्या वास्तविक अडचणी ऐकून घेणे, समजून घेणे आणि बदलासाठी ठोस पावले उचलणे. येणाऱ्या बारा डिसेंबर रोजी या परिवर्तन पदयात्रेत अनेक कलाकार, नेते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. म्हणूनच आपल्या अंबरनाथ शहराच्या बदलासाठी आपणही मोठ्या संख्येने या परिवर्तन पदयात्रेत सामील व्हा. मी व नगरसेवक पदाचे उमेदवार, माझे सहकारी व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्यासोबत या परिवर्तन पदयात्रेत उपस्थित राहा. चला भारतीय जनता पार्टीसोबत एकत्र येऊ, भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त अंबरनाथ घडवू. धन्यवाद.
भारतीय जनता पक्ष आणि आरपीआय आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.